रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे balipratipada म्हणजेच दिवाळीचा पाडवा. लक्ष्मीपूजनानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. बलिप्रतिपदेचा दिवस हा बऱ्याच कारणासाठी साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील अमावस्येला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेला balipratipada हा दिवस दिवाळीचा पाडवा म्हणून साजरा केला जातो. सोने खरेदी, सुवासिनींकडून पतींचे औक्षण, व्यापाऱ्यांसाठी वर्षाचा प्रारंभ अशा अनेक गोष्टींसाठी या दिवसाचं महत्त्व आहे. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बळीची प्रतिमा काढून तिची पूजा देखील केली जाते आणि इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य येवो अशी प्रार्थना देखील केली जाते. या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असा अतिशय शुभ मुहूर्त मानला जातो. यावर्षी 22 ऑक्टोबर 2025ला balipratipada म्हणजे दिवाळीचा पाडवा साजरा होणार आहे. या दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी प्रत्येक विवाहित स्त्री मोठ्या आनंदाने उत्साहाने वाट पाहत असते, कारण की या दिवशी आपल्या पतीला पाटावर बसून त्याचे औक्षण करण्याची परंपरा आहे. विवाहित नात्यामध्ये गोडवा यावा यासाठी या दिवशी पत्नी आपल्या पतीचे औक्षण करते. पतीला ओवाळून balipratipada म्हणजे बलीची पूजा करण्याचा दिवस आहे. बलिपूजेसोबतच गोवर्धन पूजाही करण्यात येते. balipratipada म्हणजेच पाडवा हा नव्या गोष्टीच्या उपक्रमाचा, नव्या दिवसाची सुरुवात मानली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या शुभ प्रसंगी शुभ तिथीवरती काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. बलिप्रतिपदे दिवशी जेव्हा आपण आपल्या पतीचे औक्षण करणार आहोत, पतीला ओवाळणार आहोत, तेव्हा तुम्हाला पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. त्यामुळे पती पत्नीच्या नात्यामधील प्रेम वाढेल, पती पत्नीच्या नात्यामधील गोडवा निर्माण होऊन पतीच्या सर्व इच्छा आकांक्षा, सर्व ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होऊन पतीची प्रगती होईल. हा दिवाळीचा पाडवा उद्या 22 ऑक्टोबर बुधवारी साजरा केला जाईल. उद्या संपूर्ण दिवसभर हा दिवाळीचा पाडवा जो आहे तर तो साजरा केला जाईल. परंतु पतीचे औक्षण करण्यासाठी एक शुभ मुहूर्तसुद्धा सांगितला जातो. कोणतीही गोष्ट जर आपण शुभ मुहूर्तावरती केली तर त्याचं फळ आहे अधिक पटीने आपल्याला मिळत असतं. दिवाळी पाडव्याच्या शुभ मुहूर्त सकाळी सूर्योदयापासून ते सकाळी 9 वाजून 30 मिनिटांपर्यंत असणार आहे. दुसरा शुभ मुहूर्त सकाळी 10 वाजून 56 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 23 मिनिटांपर्यंत असणार आहे. तिसरा शुभ मुहूर्त संध्याकाळी 4 वाजून 24 मिनिटांपासून ते 6 वाजून 9 मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही सोने चांदी यांची खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपल्या पतींचे औक्षणसुद्धा या शुभ मुहूर्तावरती तुम्ही करू शकता. या दिवसाचा जो राहुकाळ आहे तर तो 12 ते 1:30 या वेळेमध्ये आहे. तर ही वेळ तुम्हाला वगळायची आहे. इतर वेळेमध्ये तुम्ही खरेदी किंवा पतीचे औक्षण करू शकता.
जर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा पतीचे औक्षण करणार आहात तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. या दिवशी दिवाळी पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानसुद्धा केलं जातं. पतीला तेल लावून, उटणे लावून पतीला आंघोळ घातली जाते. नंतर पतीला स्वच्छ कपडे परिधान करायला लावायचे आहेत. नवीन कपडे असतील तर नवीन कपडे परिधान करावेत. पतीचे औक्षण करताना जो दिवा आपण वापरणार आहोत तो कणकेचा दिवा बनवायचा आहे. दिव्याच्या बाजूला दोन कणकेचे मुटके देखील आपल्याला बनवायचे आहे. ज्या प्रकारे आपण यमदीपदान करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला एक कणकेचा दिवा दोन मुटके बनवायचे आहेत. पण हा दिवा चौमुखी न बनवता त्यामध्ये एक जोडवात देखील आपल्याला घालायची आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, तूप घालायचं नाही, कारण की तुपाच्या दिव्याने देवांना ओवाळलं जातं. तो दिवा व्यक्तीवरून ओवाळला जात नाही, म्हणजे पुरुषावरून मुलांवरून ओवाळला जात नाही. त्यामुळे या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या ताटामध्ये आपल्याला एक कणकेचा दिवा, गंध, अक्षदा, फुले तसेच एखादी सोन्याची वस्तू जी आहे, अंगठी वगैरे तुम्ही घेऊ शकता, कारण की शरीराला सोने लावणं खूप महत्त्वाचं आहे, खूप चांगलं असतं. सर्वात अगोदर पतीला पाटावरती बसून पाटाच्या बाजूने छानशी सुंदर रांगोळी काढून घ्यायची आहे. औक्षणाचे ताट तयार करून पतीच्या कपाळावरती तुम्हाला कुंकवाचा गंध लावून घ्यायचा आहे. छोटीसा नाम ओढायचा आहे. त्यावरती अखंड अक्षदा लावायचे आहेत. अखंड तांदूळ हे कपाळावरती लावायचे आहेत. तांदूळ कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत. फूल अक्षदा तुम्हाला डोक्यावरती टाकायचे आहे. त्यानंतर या कणकेच्या दिव्याने तुम्हाला आपल्या पतीचे औक्षण करून घ्यायचं आहे. औक्षण केल्यानंतर खाली ठेवायचं नाही, तर पतीच्या हातामध्ये ताट द्यायचं आणि हातातील दोन मुटके तुम्हाला घ्यायचे, दोन्ही हातामध्ये घ्यायचे. त्यानंतर दोन्ही हात पतीच्या डोक्याला लावायचे आहेत, त्यानंतर खांद्याला लावायचे आहेत, गुडघ्याला लावायचे आहेत. पुन्हा दोन्ही मुटके एका हातामध्ये घेऊन तुम्हाला पतीवरून ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे 3 वेळा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू आपल्या पतीवरून उतरून टाकायची आहे, ती म्हणजे सुपारी. सुपारी ही अखंड नवीन असावी, ती कुठेही कोणत्याही पूजेत वापरलेली नसावी. सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. सुपारी घेताना कुठेही किडलेली फुटलेली अखंड असावी, नवीन सुपारी शक्यतो घ्या. अशी सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. आपल्या पतीवरून ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे तुम्हाला ही सुपारी जी आहे तर ती फिरवून घ्यायची आहे. 3 वेळा फिरवून घ्यायची म्हणजे ओवाळून घ्यायची आहे आणि इडापिडा जाऊ दे, बळीचे राजे येऊ दे असे म्हणत ही सुपारी जी आहे तर ती ओवाळून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला आणखीन एक वस्तू महत्त्वाचा उपाय करायचा आहे. एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये एक मोठं ताट घ्यायचं आहे. ताटामध्ये आपल्याला पतीचे पाय ठेवायचे आहेत, पतीचे पाय धुवायचे आहेत. आता हा उपाय केल्यामुळे पती पत्नीच्या नात्यातील गोडवा हा अधिक प्रमाणामध्ये निर्माण होतो. पती पत्नीचे नाते हे अगदी घट्ट होते आणि पतीमधले प्रेम जे आहे तर ते निर्माण होते. हा उपाय फक्त दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशीच केला जातो. पती पत्नीमधील काही वाद असतील तर ते देखील कमी होतात. जेव्हा पती आपल्या पत्नीवरून ही सुपारी ओवाळून टाकते, जेव्हा पत्नी आपल्या पतीच्या पायाचं तीर्थ घेते, त्यावेळी आपल्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. कारण की तुम्ही पाहिलं असेल, माता लक्ष्मी ही नेहमी भगवान विष्णूंचे पाय चेपत असते.
हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये देखील धान्याची भरभराट होते असं देखील म्हटलं जातं. घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येते. त्याचबरोबर पती आपल्या पत्नीचे सर्व ऐकू लागतो, पती तुमच्यावरती प्रेम करू लागतो. यामुळे दोघांच्या नात्यामधील गोडवा जो आहे तर तो निर्माण होतात. जुने वाद जे विवाद असतील तर ते देखील विसरून जायचे आहेत, एक नव्याने सुरुवात करायची आहे. दिवाळी पाडवा हा सण आहे तर तो सगळे जुने रुसवे फुगवे विसरून नव्याने सुरुवात करण्याचा सण आहे. हा सण खास पती पत्नीसाठी आणि नवरा बायकोसाठी जास्त साजरा केला जातो. जेव्हा पत्नी पतीचे औक्षण करणार आहे, पतीने पत्नीसाठी एखादं गिफ्ट अवश्य द्यावं. तुम्ही सोन्याचा दागिना, साडी किंवा इतर कोणतीही व्यक्ती तुम्ही वस्तू किंवा तुम्ही 10-20 रुपये देखील ताटामध्ये ठेवले तरीसुद्धा चालेल, परंतु ताट रिकामं ठेवायचं नाही कधीही, कारण की ते चांगलं मानलं जात नाही, अशुभ मानलं जातं. तसेच या दिवशी दोघांचे वाद होणार नाही, दोघांचे भांडण होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची. असं म्हणतात की या दिवशी जर तुमच्या दोघांचे वाद झाले तर पती पत्नीमध्ये जर वाद झाले तर ते कायम वर्षभर वाद होत राहतात. त्यामुळे या दिवशी चुकूनही दोघांमध्ये भांडण होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. हा दिवस अगदी आनंदाने घालवायचा आहे, याच्याकडे देखील आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. ओवाळून घेतलेले जे काही मुटके असतील तर ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत किंवा तुम्हाला एखाद्या झाडाखाली ठेवायचे आहे. जी सुपारी आपण ओवाळून घेतली होती ती देखील तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. धन्यवाद.